राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन. महिलावरील गुन्ह्याच्या घटनेमुळे मान शर्मेने खाली, पंतप्रधानाची ट्विटवरून भावना. जागतिक महिला दिनानिमित्त आज विविध कार्यक्रमाचे आयोजन. सकाळी 8 ते रात्री 10 या वेळेत शहरात जड वाहनांना बंदी. 15 मार्च रोजी जागतिक ग्राहक दिन. ITI मध्ये उद्या भरती मेळावा. आता बातमीपत्र विस्ताराने. जागतिक महिला दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही महिलांना सलाम केला आहे. ट्विटरच्या माध्यमातून पंतप्रधानांनी महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. ट्विटमधून महिलांच्या असामान्य धैर्याला आणि कर्तृत्वाला नरेंद्र मोदींनी सलाम ठोकला आहे. ट्विटसोबतच मोदींनी एक फोटो शेअर केला आहे. त्यात महिलांना देशाच्या विकासात समान वाटा देण्याबाबत पुनरुच्चार केला आहे. पंतप्रधान मोदींनी बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेबाबतही माहिती देत स्त्री शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित केलं आहे. सुकन्या समृद्धी योजनेबाबत माहिती देताना मुलीच्या शिक्षण आणि लग्नासाठी योजनेचं महत्त्व पटवून दिलं आहे. महिलावरील अत्याचार, गुन्ह्याच्या बातम्या ऐकून शर्मेनं मान खाली जात असल्याचंही पंतप्रधानांनी म्हटलं आहे. जागतिक महिला दिनानिमित्त आज महिला काँग्रेसतर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सो अमिता चव्हाण यांचा सत्कार तसेच वर्षभर राबविण्यात येणाऱ्या वृक्षारोपण कार्यक्रमाचा शुभारंभ कार्यक्रम आदी कार्यक्रम होणार आहेत. काँग्रेस पक्ष कार्यालय नवा मोंढा नांदेड येथे सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदच्या अध्यक्षा मंगलाताई गुंडले ह्या राहणार असून प्रमुख पाहुण्या म्हणून सो रंजनाताई सावंत, जिल्हा परिषदेच्या महिला बाल कल्याण सभापती वंदना लहानकर, मनपाच्या महिला बाल कल्याण उपसभापती श्रीमती रजिया बेग, वन अधिकारी श्यामला पाटील यांची उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमाला सर्व महिला कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन महिला काँग्रेस प्रदेश उपाध्यक्षा मंगलाताई निमकर, सचिव सुमिती व्यवहारकर, जिल्हा अध्यक्षा मंगला धुळेकर, शहर अध्यक्षा अनिता हिंगोले, तालुका अध्यक्षा संगीता पाटील यांनी केलं आहे.
नांदेड शहरात जड वाहतुकी सकाळी 8 ते रात्री 10 वाजेपर्यंत बंदी करण्यात आली आहे. नांदेड शहरात जिल्हाधिकाऱ्याच्या वतीने सकाळी 8 ते रात्री 10 या काळात जड वाहतुकीला बंदी करण्यात आली आहे. मात्र परंतु या आदेशाचे पालन होत नसल्याचे दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी धीरज कुमार यांनी या आदेशाचे त्वरित अंमलबजावणी होण्यासाठी पोलिसांना सूचना दिल्या आहेत. शहरात जड वाहन आले व इतर वाहतुकीची कोंडी होते आणि त्यामुळे सर्वांचेच काम खोळंबते. विशेषतः देगलूर नाका परिसरात सध्या रस्त्याचे काम चालू आहे, त्यामुळे वाजेगावकडून जुन्या पुलामार्गे तिकडे येणाऱ्या जड वाहनामुळे वाहतुकीची मोठी कोंडी होत आहे. काही जड वाहनांचा इतर हलक्या वाहनांना धक्का लागतो, त्यामुळे त्यातील लोक जखमी होतात. तसेच पदचाऱ्यांना आणि दुचाकीस्वारांना जड वाहनाच्या धक्क्यामुळे अनेकदा मृत्यू ओढवला आहे. त्यामुळे जनतेतून रोष निर्माण होत असल्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था बिघडते. या पार्श्वभूमीवर जड वाहनास बंदी करण्यात आली आहे. बंदीच्या कालावधीत जड वाहने शहरात आल्यास कार्यवाही करण्याचा इशारा शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी दिला आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जयश्रीताई पावडे, जिल्हा परिषद सदस्या. जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांस हार्दिक शुभेच्छा. वंदनाताई लहानकर, सभापती, महिला व बालकल्याण. जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांस हार्दिक शुभेच्छा. समाजसेविका राजश्रीताई पाटील. जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांस हार्दिक शुभेच्छा. नगरसेविका अंजलीताई गायकवाड. जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांस हार्दिक शुभेच्छा. नगरसेविका कमलाबाई मुदिराज. जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांस हार्दिक शुभेच्छा. नगरसेविका गुरप्रीत सिंग सोढी. शिवजयंती निमित्त सर्व शिवसैनिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नगरसेवक बाळासाहेब देशमुख, शिवसेना. शिवजयंती निमित्त सर्व शिवसैनिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भुजंग पाटील, जिल्हा प्रमुख, नांदेड दक्षिण शिवसेना. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. ग्राहकाच्या हक्कासाठी व ग्राहक संरक्षण कायदा याची जनतेत जागृती होण्याच्या उद्देशाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जागतिक ग्राहक दिन रविवारी 15 मार्च रोजी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय बचत भवन येथे साजरा करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकारी धीरज कुमार यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा तक्रार निवारण मंचाच्या अध्यक्षा स्मिता कुलकर्णी राहणार आहेत. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते महाराष्ट्र ग्राहक पंचायतीचे अध्यक्ष डॉक्टर विजय लाड, ग्राहक पंचायत विभागीय अध्यक्ष डॉक्टर जोशी, जिल्हा संघटक ग्राहक panchayat doctor Rajshree Kamtalwar, advocate DG Pawar, doctor Madhukar Kshirsagar Ayurvedic college यांचे स्वाईन फ्लू बाबत तसेच पंचकर्म विभाग शासकीय आयुर्वेदिक कॉलेज नांदेड डॉक्टर भालेराव यांचे पंचकर्माबाबत विशेष मार्गदर्शन आयोजित करण्यात आले आहे. नागरिक व ग्राहकांनी रविवारी 15 मार्च रोजी साजरा होणाऱ्या जागतिक ग्राहक दिनाच्या कार्यक्रमास बचत भवन जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे सकाळी 11 वाजता उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी नांदेड यांनी केलं आहे. नांदेड येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत औरंगाबाद इंडुसव इंजिनिअरिंग कंपनीचा सोमवार 9 मार्च रोजी सकाळी 11 वाजता शिकाऊ उमेदवार भरतीसाठी भरती मेळावा आयोजित केला आहे. ज्या उमेदवारांनी फॅब्रिकेशन सेक्टर ॲडव्हान्स मॉड्यूलची परीक्षा दिली आहे किंवा उत्तीर्ण आहेत व जोडणारी संदाता या व्यवसायातील उत्तीर्ण उमेदवारांना शिकाऊ उमेदवारी मिळाली नाही अशा उमेदवारांनी मुलाखतीस मूळ कागदपत्रासह हजर राहावे असे आवाहन प्राचार्य KS Visale यांनी केलं आहे. आज असणारे काही वाढदिवस: एकनाथ चव्हाण, महेश ताकांडे, स्वप्नील पांडे, श्याम निलंगेकर, आनंद बामलवा, गजानन बाराटे, रणजित कुमार, कृष्णा पांचाळ, स्वाती देशमुख या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. महिलावरील गुन्ह्याच्या घटनेमुळे मान शर्मेने खाली, पंतप्रधानांची ट्विटवरून भावना.
जागतिक महिला दिनानिमित्त आज विविध कार्यक्रमाचे आयोजन. सकाळी 8 ते रात्री 10 या वेळेत शहरात जड वाहनांना बंदी. 15 मार्च रोजी जागतिक ग्राहक दिन. ITI मध्ये उद्या भरती मेळावा. जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांस नमस्कार लाईव्ह तर्फे हार्दिक शुभेच्छा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.